स्मारकाच्या माध्यमातून नटसम्राट बालगंधर्वांच्या सांस्कृतिक ठशाचं जतन. SANGLI जिल्हाधिकारी अशोक काकडे नागठाणे येथील बालगंधर्व स्मारक कामाची केली पाहणी. नागठाणे या नटसम्राट बालगंधर्व यांच्या जन्मगावी त्यांच्या स्मारकाच्या रूपातून एक चांगली वास्तू उभारली जात असून या माध्यमातून बालगंधर्वांच्या सांस्कृतिक ठशाचे आणि त्यांच्या स्मृतींचे जतन होण्यास मदत होईल, असे प्रतिपादन SANGLI जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आज केले. नागठाणे येथील नटसम्राट बालगंधर्व स्मारकाच्या कामास भेट देऊन पाहणी केल्यानंतर ते बोलत होते. यावेळी कडेगावचे उपविभागीय अधिकारी रणजित भोसले, पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे, सरपंच अलका यादव, जिल्हा नियोजन अधिकारी अशोक पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, भिलवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे आदी उपस्थित होते. बालगंधर्व स्मारकाच्या कामाबद्दल समाधान व्यक्त करून जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, काही व्यक्तींचे कार्य मैलाचा दगड ठरणारे असते. त्याकाळी नटसम्राट बालगंधर्व यांनी सुद्धा नाट्यक्षेत्रात नवी विचारधारा आणली, म्हणूनच नाट्यक्षेत्रात त्यांचे मोलाचे योगदान आहे. माझ्या SANGLI च्या जिल्हाधिकारी पदाच्या कार्यकाळाच्या प्रारंभीच स्मारकाच्या पहिल्या टप्प्याचे काम पूर्णत्वास येत असल्याचं आत्मिक समाधान आहे, असंही ते म्हणाले. जिल्हाधिकारी पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर पहिली क्षेत्रभेट बालगंधर्व स्मारक नागठाणे येथे करण्याचा मनोदय होता. त्यानुसार पहिली भेट इथे होत असल्याचं सांगून जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, स्मारकाच्या माध्यमातून नटसम्राट बालगंधर्व त्यांच्या जन्मगावी त्यांच्या कामाच्या स्मृती जपल्या जाणार आहेत. त्या गावाला भेट देऊन कार्यक्रमाद्वारे नटसम्राट बालगंधर्व यांना अभिवादन करावे अशा दर्जाचं काम या वास्तूचं व्हावं, अशा सूचना जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी यावेळी दिल्या. पहिल्या टप्प्यातील उर्वरित निधीसाठी पाठपुरावा करून मंजुरीप्राप्त कामे लवकरात लवकर पूर्ण करावीत. दुसऱ्या टप्प्यात आवश्यक उर्वरित कामाच्या मंजुरीसाठी माननीय पालकमंत्री आणि शासन स्तरावर पाठपुरावा करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
आज नागठाणे येथे बालगंधर्व यांच्या स्मारकाला मी आज भेट दिली. कामकाज पहिल्या टप्प्यातलं कामकाज जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे आणि साधारणतः आज 36 लाखाचा निधी प्राप्त झाला तर त्याला वापरण्यायोग्य करता येईल. हा 36 लाखाचा निधी लवकरात लवकर या कामासाठी मिळवून देण्याचा मी जिल्हाधिकारी या नात्याने प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर टप्पा क्रमांक 2मध्ये येथे आपल्याला एक चांगलं सुसज्ज असं ऑडिटोरियम बांधायचं आहे की ज्याच्यामुळे इथे अनेक भागातल्या लोकांना आपले नाटक वेगवेगळे प्रयोग सादर करता येतील. त्याचबरोबर नामवंत नाट्यमंडळींना सुद्धा आपले प्रयोग बालगंधर्वांच्या स्मृतिप्रित्यर्थ नागठाणे गावामध्ये त्यांना सादर करता येतील. यासाठी एक नवीन आराखडा, अंदाजे 8 कोटीचा आराखडा हा तयार करण्यात आलेला आहे. तोही आम्ही तात्काळ शासनाकडे पाठवून तोही मंजुरीसाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
त्याचबरोबर नागेश्वर मंदिराचं तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये जे कामकाज झालेलं आहे, आज ग्रामस्थांनी अशी मागणी केली की हे हेमाडपंथी बांधकाम व्हावं, हे निस्सर पद्धतीने होऊ नये आणि यासाठी मी त्या प्रस्तावाला गती देईल. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.